आज आपण क्रिस्पी पोटॅटो बॉल्स बनवणार आहोत आणि हे खूपच चविष्ट लागतात, त्याबरोबरच खूपच सोप्या पद्धतीने बनतात. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे चार उकडलेले आलू घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, छान असं बारीक करता येणार या प्रकारे उकडून घ्यायचं आहे. आणि इथे मी कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. साधारण तीन ते चार चम्मच आपल्याला इथे कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे चार आलूसाठी. त्यानंतर आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे अर्ध्या चमचपेक्षा कमीच टाकलेली आहे. इथे मी चिली फ्लेक्स टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे मी हे ब्लॅक पेपर पावडर टाकत आहे, म्हणजे काळ्या मिऱ्याचं पावडर. आणि आता आपल्याला इथे थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे. मिरची पावडर ऑप्शनल आहे, तुम्ही जर जास्त तिखट खात असणार तर टाका अथवा नका टाकू. आणि हा जो आहे ना लसूण कांदा मसाला टाकलेली आहे, हा पण ऑप्शनल आहे. तर आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आलू छान असे शिजवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते छान असे आपल्याला मिक्स करता आले पाहिजे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून यांचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही आहे. छान असं भिजवून घेऊया आता आपण. काही वेळानंतर बघू शकता छान असं भिजवून घेतलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. तर बॉल्सचा साईज तुम्ही तुमच्यानुसार करू शकता, म्हणजे लहान मोठा पण एकदम जास्त मोठा पण नका करू. मी ज्या साईजचे बनवत आहे त्या साईजचे किंवा त्यापेक्षा थोडे छोटे तुम्ही बनवू शकता किंवा थोडा साईज वाढवू पण शकता. आता याच प्रकारे आपण सर्व बॉल्स बनवून घेऊया. बघू शकता सर्व आता याचे बॉल्स बनवायचे आहेत. तर काही वेळानंतर बघा सर्व बॉल्स बनवून घेतलेले आहे मी. आता आपल्याला काय करायचं आहे, यांना फ्राय करायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही साईज या प्रकारचा तुम्हाला साईज ठेवायचा आहे किंवा यापेक्षा छोटं पण करू शकता. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल फुल गॅसवर गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर स्लो गॅस करून आपल्याला हे जे बॉल्स आहेत ते आपल्याला तेलात सोडायचे आहेत. आणि स्लो गॅसवरच या बॉल्सना फ्राय होऊ द्यायचं आहे. फुल गॅस अजिबात करायची नाही, म्हणजे एकदाच तेल छान असा गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर स्लो गॅसवर यांना फ्राय करायचं. तर बघू शकता मी एक एक करून सर्व बॉल्स या तेलामध्ये टाकत आहे. जर तुम्ही जास्त बॉल्स बनवणार तर म्हणजे कढईमध्ये जेवढे ॲडजस्ट होतील तेवढेच तुम्ही टाका. तर आता मी जेवढे बनवलेले आहे तेवढे सर्व ॲडजस्ट झालेले आहेत तिथे आणि सर्वच मी इथे टाकलेली आहे. सर्व हे बॉल्स या तेलामध्ये छान असे बुडाले पाहिजे. बघू शकता या प्रकारे तुम्ही. आणि छान आता यांना आपण फ्राय करून घेऊया.
काही वेळानंतर बघू शकता हे छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. बघा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. आता आपण यांना आणखीन काही वेळ फ्राय करून घेऊया आणि स्लो ते मीडियम गॅसवरच फ्राय करायचं हे नेहमी लक्षात ठेवा, कारण फुल गॅस केल्यावर कच्चे राहण्याची शक्यता असू शकते. तर बघू शकता छान असं आपण स्लो गॅसवर यांना फ्राय करून घेतलेलं आहे आणि हे अगदी परफेक्ट फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. मी ते एका चालणीमध्ये काढून घेत आहे. तसे तर हे तेल पकडून ठेवत नाही. बघू शकता तुम्ही काढल्याबरोबर यांचा जो तेल आहे तो पूर्णपणे म्हणजे सुकल्यासारखं झालेला आहे, म्हणजे हे तेल वगैरे काहीच पकडून ठेवत नाही आणि खूपच छान असे crispy हे बॉल्स तयार झालेले आहेत. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि इथे तुम्हाला एक तोडून दाखवत आहे. तर बघू शकता बाहेरून पूर्णपणे crispy लेअर झालेली आहे आणि आतमधून सॉफ्ट, खूपच चविष्ट बनतात हे बॉल्स. एकदा तरी या पद्धतीने हे क्रिस्पी पोटॅटो बॉल्स नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना खूपच आवडणार आणि सर्वांनाच खूपच आवडणार. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.